जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी अपडेट समोर येऊ लागली आहे ती ठाकरेंच्या संदर्भामध्ये. अजूनही उद्धव ठाकरे आमचे साहेबच, शिंदेगटाच्या आमदारांची सर्वात मोठी खाजगीत वक्तव्य. पुन्हा राज्यात ठाकरे कमबॅक करणार. मित्रांनो, या घडीची राज्यातील सर्वात मोठी अपडेट नेमकं राज्याच्या राजकारणामध्ये काय झालंय? सध्या शिवसेना पक्षप्रमुख यांनी आपला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा घोषित केला असतानाच आता सर्वात मोठी अपडेट पुढे येऊ लागली आहे. शिंदेगटामध्ये गेलेले चाळीस आमदार यापैकी बरेच आमदार उद्धव ठाकरेंवरती कोणत्याही प्रकारची टीका करत नाहीत. नवे नवे तर ठाकरे घराण्याविषयी कोणत्याही प्रकारचा शब्द देखील काढत नाहीत. याच वेळी आमदार आता उद्धव ठाकरेंच्या प्रती खाजगीत आपली सहानुभूती दाखवू लागले आहेत. उद्धव ठाकरेच आमचे साहेब आहेत. उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना या चार अक्षरामुळेच आपण आता या राजकारणामध्ये आहोत, अन्यथा आपण कुठे असतो हे आम्हाला देखील माहीत नाही. शिवसेनेने आम्हाला खूप मोठं केलं आहे, ठाकरे घराण्यामुळे आम्ही आज ओळख आहे, असं मोठं वक्तव्य करून भावी काळामध्ये उद्धव ठाकरेंसोबत जाण्याचेही सुतोवाच आमदार करत आहेत. मात्र उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट करत आता एकाही आमदाराला आणि खासदाराला पुन्हा मातोश्रीच्या दरवाजावरती उभे करणार नाही असे म्हटले आहे. यामुळे पुन्हा ठाकरे यांना शिवसेनेत घेऊ घेणार का हा मोठा प्रश्नच सध्या सगळ्यांसमोर उभा आहे. धन्यवाद.